पुढली बातमी. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामधील भाजप पदाधिकारी पंकज देशमुख यांनी आत्महत्या केली आहे. त्यांनी बऱ्हाणपूर मार्गावरील शेतामध्ये झाडाला गळफास घेत आत्महत्या केली आहे. दरम्यान त्यांच्या शरीरावरती जखमा आढळल्यामुळे त्यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तांत्रिक बिघाडामुळे नाफेड ज्वारी नोंदणी प्रक्रिया अडचणीमध्ये. नाफेडच्या ऑनलाईन प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना डोकेदुखी. बुलढाण्याच्या खामगावमध्ये फटाके फोडून जल्लोष साजरा. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर भाजप युवा मोर्चाकडून पहाटेच आनंद साजरा. मेहकर तालुक्यात गारपीट आणि अवकाळी पाऊस. दुधा, ब्रह्मपुरी, रायपूरसह परिसरातील उन्हाळी मूग उडीद पिकांचं नुकसान, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका. बुलढाणा जिल्हा सलग तिसऱ्यांदा विभागात द्वितीय. बारावीचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक अठरा टक्के, बत्तीस हजार एकशे छत्तीस विद्यार्थी उत्तीर्ण. वर्ध्यातल्या बोथा येथे बेवारस वृद्ध महिलेला तिच्या चार चिमुकल्या नातींसह देवानंद पवार फाउंडेशनने हक्काचा निवारा दिला बांधून. सोबतच वर्षभर पुरेल एवढं अन्न, वस्त्र आणि किराणा साहित्य सुद्धा पुरवलं. एक आगळा वेगळा गृहप्रवेश सोहळ्याची सर्वत्र चर्चा. ब्रेकिंग हंड्रेड नंतर या बुलेटिनमध्ये.